अध्यक्ष महाराज, उद्या शेवटचा दिवस आहे आणि अध्यक्ष महाराज, तुम्ही अध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम कामकाज होते आहे.
देतो देतो.
फक्त एका गोष्टीची एक खंत आहे, तेवढ्याबद्दल तुम्ही न्याय द्यावा की लक्षवेधी आम्ही मांडतो. आतापर्यंत साधारणतः असा परिपाठ होता की लक्षवेधी मांडल्यावर काही लक्षवेधी सभागृहात येतात आणि काही लक्षवेधीची उत्तरं ही शेवटच्या दिवशी पटलावर ठेवली जायची, पण ही पद्धत काही अधिवेशनापासून दिसत नाही आहे. पण मी तुम्हाला धन्यवाद देईल की तुम्ही 30 सप्टेंबरला या विषयावर मुख्य सचिव महोदयांना पत्र पाठवलं आणि यामध्ये तुम्ही लिहिलं आहे की आतापर्यंत 129 लक्षवेधी सूचनेची निवेदनं अप्राप्त आहे, 359 स्वीकृत लक्षवेधीपैकी 292 अप्राप्त आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, आजही मुख्य सचिव किंवा सरकारपेक्षा आपण उच्च पदावर आहात.
सुधीर भाऊ, आपण दिलेली माहिती ही अत्यंत योग्य आहे आणि जर का कुठच्याही अधिकाऱ्याला किंवा शासनाला असं वाटत असेल की विधिमंडळ, शासनाला नाही पण अधिकाऱ्यांना असं वाटत असेल की विधिमंडळाने दिलेले किंवा विधिमंडळाच्या पीठासीन अधिकाऱ्यांनी दिलेले निर्देशांचं पालन करणं बंधनकारक नाही आहे, तर तशा अधिकाऱ्यांना समज देण्यासाठी उद्या सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी जर का या सगळ्या लक्षवेधींची जी प्रलंबित उत्तरं आहेत ती आली नाहीत तर मुख्य सचिवांवरती हक्कभंगाची कारवाई केली जाईल.